आणि बातमी आहे अर्थातच सोन्यासंदर्भात. धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन आणि पाडव्यानंतर आता आज भाऊबीजेच्या दिवशी सोन्याचे भाव स्थिर आहेत. अनेक दिवसांपासून सोन्या चांदीच्या भावात प्रचंड चढ उतार पाहायला मिळाली. पाडव्याच्या दिवशी संध्याकाळपर्यंत सोन्याच्या दरात प्रत्येकी 7,000 रुपयांची घसरण झालेली होती. जळगाव सुवर्णनगरीमध्ये आज 24 कॅरेट सोन्याचे दर हे जीएसटी विना 1,23,000 रुपये तर जीएसटी सह 1,26,690 रुपयांवरती स्थिरावलेत. जीएसटी विना चांदीचे दर हे 1,58,000 रुपये आणि जीएसटी सह चांदीचे दर हे 1,62,740 रुपयांवरती स्थिरावलेले आहेत. त्यामुळे भाऊबीजेच्या दिवशी सोन्याचे दर हे स्थिर आहेत. ज्या भावांना आपल्या बहिणींसाठी भाऊबीजेनिमित्त सोन्या चांदीचे काही दागिने द्यायचे असतील, वस्तू द्यायचे असतील तर त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बातमी.